नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रवीण नरे तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज झालेली महत्त्वाची अपडेट आहे. अगोदर तुम्ही डेट चेक करून घ्या, कारण मी तुम्हाला ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड करत असतो, तेही पुराव्यासहित. तर तुम्ही आणखी डेट चेक करून घ्या मित्रांनो. आजच आलेली महत्त्वाची ही अपडेट आहे. अपडेट मित्रांनो खूप महत्त्वाची तलाठी पद भरतीबाबत. बघा, भरती प्रक्रिया मित्रांनो अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. बहुप्रतीक्षित मित्रांनो तलाठी भरती परीक्षेची निवड यादी प्रतीक्षा देखील आहे. जिल्ह्यात मित्रांनो नवे तलाठी घेणार सूत्र हाती, म्हणजेच काय तर मित्रांनो आता जिल्ह्यामध्ये नवीन आणखीन तलाठ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. तर त्याबाबत मित्रांनो ही अपडेट आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचे, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे, 7/12च्या कारभार ज्यांच्या हाती मित्रांनो सोपविला जाते त्या महसूल विभागातील महत्त्वपूर्ण अशा बहुप्रतीक्षित मित्रांनो तलाठी परीक्षेची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आल्यानंतर आता निवड झाल्यासह प्रतीक्षा यादीवर असणाऱ्या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात येत आहे. जिल्ह्यात मित्रांनो 218 जागांसाठी तलाठी भरती झाली होती. लवकरच आता नेमून देण्यात येणाऱ्या ठिकाणी ते हजर होणार आहेत. आता हे नवे तलाठी ग्रामीण भागातील मित्रांनो कारभाराच्या ठिकाणी सूत्र हाती घेणार आहेत. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तर मित्रांनो राज्यात 4644 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. TCS कंपनीची मित्रांनो परीक्षेसाठी निवड करण्यात आली होती आणि ह्या तलाठी पदाच्या परीक्षेसाठी राज्यभरामधून 10,41,713 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. यापैकी 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती आणि ह्या परीक्षा मित्रांनो 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये 3 टप्प्यामध्ये मित्रांनो या परीक्षा 57 सत्रामध्ये घेण्यात आलेल्या होत्या. रायगड जिल्ह्यात मित्रांनो 218 जागांसाठी हजारोच्या संख्येने अर्ज आले होते. पैकी मित्रांनो 218 जणांची निवड यादी आणि 135 उमेदवारांची प्रतीक्षा यादी 6 जानेवारी रोजी जाहीर करण्यात आली होती. त्यामध्ये 13 आदिवासी बहुल मित्रांनो जिल्ह्यांमधील पेसा अंतर्गत रिक्त जागांबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित असल्याने हे जिल्हे वगळून मित्रांनो अन्य 23 जिल्ह्यांमधील निवड यादीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. नंतर बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर मित्रांनो नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे. कशाप्रकारे बघा, निवड यादी अर्थात यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हानिहाय तयार करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयातील निकालानंतरच या 13 जिल्ह्यांमधील उमेदवारांच्या निवड प्रक्रियेची कारवाई करण्याला सुरुवात करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यात मित्रांनो तलाठी पदे रिक्त असल्याने नागरिकांची गैरसोय होत होती. तसेच एकाच तलाट्याला मित्रांनो 4 गावांचा कारभार पाहावा लागत होता. त्यामुळे संबंधित तलाठी वैतागून गेले होते. तलाठी पदाची भरती करावी अशी सातत्याने मागणी होत होती. निवड झालेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी राजस्व सभागृहात मित्रांनो सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झाली आहे आणि शैक्षणिक प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, आधार कार्ड अशा विविध कागदपत्रांची तपासणी करण्यात येत असल्याची माहिती नायब तहसीलदार संतोष पाटील यांनी दिली आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, ही सर्वात महत्त्वाची अपडेट होती की आता फायनली मित्रांनो विद्यार्थ्यांना जॉईनिंग दिली जाणार आहे. तर अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.